काय? I love you Ovi.
मला ए, इथे कोणी घेऊन
मुठे किती रुपये का आहेत? हा, मुठे घेऊन चालला? मुठ्यांचं कालवण येते ओवीला? मुठ्यांचं कालवण येतो का? काय करतेस मुठ्यांच्या कालवणात? काय काय टाकतेस? हा. आईकडे कशाला चाललीस? चलो आ जाते. किस लिए जाते? क्या करने के लिए? मग कसली भांडी आहेत तुमच्याकडे? हा, काळी भांडी आहेत तुमच्याकडे? अजिबात नाही देणार. किती रुपयाला विकणार आहात? No no Q? मुठे पण नाही देणार? आमच्याकडे आहेत मुठे, आम्ही खाऊ. चलो.
मुठे, छोटे छोटे मुठे, हे बघा मुठे. एवढे सारे मुठे आहेत माझ्या इथे. मी काढतो एक एक मुठे. हे मुठे घ्या मुठे.
मुठे कसले आहेत? कस केवढे मुठे आहेत? अरे बापरे, एवढे मुठे तुमच्याकडे आले.
मुठे घ्या मुठे.
आणि मच्छी कोणती आहे? मच्छी चिमणी आहेत? पेरीची आहेत काय चिमणी?
एवढे सारे मुठे आहेत माझे.
मुठे पण आहे.
चिमणा आहे, चिंचाळा आहे.
चिमणा आहे. शिकले ना म्हणून ओवीला गिफ्ट हा माझ्याकडनं.
ए मम्मा, मी पण आहे.
दाखव मला, फोटो द्या आम्हाला. ओ
ए, thank you आहे घ्या.
या असं कसं हिटलर काय? I love you Ovi.